भाजपा आणि संघाला उद्धव ठाकरे गटाकडून मोठा धक्का. म्हणाले, यासाठी मर्दानगी लागते. आम्ही गर्वाने हिंदू आहोत असं सांगत असताना काही नालायक लोक मात्र हिंदू हिंदुत्वाचा भेदभाव करत आहेत, त्यांच्यापासून सावध राहा असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केला आहे. भगवा हा भगवाच असतो. श्रीकृष्ण, श्रीराम, भवानी माता या सर्वांचा भगवा आहे, पण त्यातही काही जण भेदभाव करत आहेत अशी टीकाही उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर भाजपा आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. आज तुम्ही सर्वांनी मोकळेपणाने आपल्या भावना मांडल्या. मन की बात तर विचार करून केली जाते, पण आज या सर्वांनी दिल की बात सांगितली आहे असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. आम्ही काय केलं, कोणाला मदत केली याची मला आठवण करून द्यायची नाही. 1992 नंतर मुंबईला शिवसेना आणि शिवसैनिकांनीच वाचवलं याची आठवण त्यांनी करून दिली. पुढे ते म्हणाले की दंगल, पाऊस असं मुंबईवर कोणतं संकट येतं तेव्हा बाळासाहेबांनी आम्हाला मदत करण्याची शिकवली दिली आहे. रक्तदान करताना ते रक्त कोणाचं आहे हे आम्ही पाहत नाही. आम्ही कधीच भेदभाव करत नाही. तुम्ही परप्रांतीय उत्तर भारतीय आहात असा भेदभाव केला नाही. आपण सगळे हिंदू आहोत. त्यावेळी लोक हिंदू आहोत असं बोलायला घाबरत होते, तेव्हा बाळासाहेबांनी गर्वाने हिंदू आहोत अशी घोषणा दिली. पुढे हिंदू पुढे म्हणून मतदान करतील असं बाळासाहेबांनी प्रमोद महाजनांना सांगितलं होतं. पण संघर्ष करणारे आता राहिले नाही, लाभ घेणारे वेगळे आहेत. हे फक्त शिकलेली भाकरी खात आहेत, पण ज्यांनी कष्ट घेतले ते आपल्यात नाही. आम्ही जे आहेत त्यांना लांब करण्यात आलंय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. मातोश्रीवर अनेक जण आम्हाला वाचवा म्हणून मदत मागण्यासाठी पुढे आले होते. पुढे जाऊन हे काय करतील याची कल्पना नव्हती. बाळासाहेबांनी ज्यांना वाचवलं ते शिवसेना संपवण्याचा प्रयत्न करताय. त्यांनी संपवण्याचा प्रयत्न करावा यासाठी माझा जाहीर आव्हान आहे. आम्ही लढणारे आहोत. आम्ही त्यांना शत्रू समजलं नाही, त्यांनी शत्रू केला आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. अशा वेळी सोबत येणाऱ्याचं महत्त्व वेगळं असतं. सत्ता आहे त्यांच्याकडे न जाता संघर्ष करणाऱ्यांकडे येणं जाणं खरी मर्दानगी आहे असं त्यांनी सांगितलं. उत्तर भारतीयांचं संमेलन करा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं. त्यावेळी जे मनात आहे ते जाहीरपणे सांगेन असं ते म्हणाले. भगव्यात फरक नसतो, भगवा हा भगवाच असतो. श्रीराम, कृष्ण, भवानी माता सर्वांचाच आहे. नालायक लोक हिंदू हिंदुत्वाचा भेदभाव करतायत, त्यांच्यापासून सावध राहा असं आवाहनही त्यांनी केलं.